नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Arya Prabodhiniमध्ये. तर आज आपण सोडवणार आहोत महाराष्ट्र घटक सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर टूमधील CSATचा पार्ट. हा पेपर आत्ता जस्ट एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झालेला आहे, म्हणजे मागच्याच्या मागच्या शनिवारी रविवारी हा पेपर झालेला आहे. आणि बऱ्याच लोकांनी पेपर सोडवल्यानंतर त्यांची अशी प्रतिक्रिया आहे की पेपर आपल्याला कमीत कमी वेळेत सोडवणं शक्य होत नाही आहे. म्हणजे पेपर टूमध्ये आपल्याला आहेत शंभर प्रश्न, तर शंभर प्रश्न सोडवताना आपल्याला जो वेळ लागतोय तो आपल्याला हवा आहे. त्या पेपरमध्ये आहेत बावीस प्रश्न, ते बावीस प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला वेळ लागतोय लोकांना तीस प्लस मिनिटांचा, जो की अजिबात देणं शक्य नाही आहे आपल्याला, कारण की आपल्याला पूर्ण शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. एकूण प्रश्न आहेत शंभर आणि दोनशे गुण आहेत त्या प्रश्नांना. तर आपली कशी तयारी पाहिजे की आपल्याला बावीस प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ लागला पाहिजे. तर आता हे समजून घ्या की वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ दिला तरच तुम्ही बाकीचे ऐंशी प्रश्न सोडवू शकणार आहात उरलेल्या चाळीस मिनिटात. ठीक आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, कसे आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिटात आपल्याला पेपर जास्तीत जास्त कव्हर करायचा आहे ते आपण इथं बघूया आज. चला तर मग सुरू करूया. हा पहिलाच प्रश्न होता. हा पहिलाच प्रश्न जरा काय आपल्याला संबंध बनवायचे त्यांच्यामधले. तर असे प्रश्न जे आहेत ना ते थोडे ट्रिकी असतात. तुम्ही लक्षात घ्या की त्याचा तुम्ही एक ते दोन संबंध लावायचा प्रयत्न करा, जर नाही झालं तर हा प्रश्न स्किप करायचा आहे. आणि तुम्ही जेवढे प्रश्न तुम्हाला कळतील की तुम्हाला कुठला प्रश्न स्किप करायचा आणि कुठला प्रश्न सोडवायचा आहे तेवढा तुमचा वेळ वाचणार आहे. ठीक आहे. तर आता इथे बघूया काय संबंध लागतोय. डी टू बी काय मायनस टू झाले तिथे, N to M minus one झाले. ठीक आहे. आता सोळा आणि दोनशे छप्पन्नचा काय आहे का संबंध? सोळा गुणिले सोळा, बरोबर, सोळाचा वर्ग आहे दोनशे छप्पन्न, टू फिफ्टी सिक्स. ठीक आहे. तर आता पहिलं काय लिंक लागते आपल्याला, एच मायनस टू करायचं आहे. A B C D E F G H, F पहिलं आलं, त्यानंतर S minus one, O P Q R S आणि टूचा स्क्वेअर फोर. तर आपल्याला पहिली लिंक अशी लागायला पाहिजे, एफ फोर आर आलं पाहिजे. इथं काय येतं एफ फोर क्यू आहे, म्हणजे दोन तर आपले बरोबर येतात असं वाटतंय, पण इथं क्यू आणि पी दिलेलं आहे. सो दुसरा शोधायचा प्रयत्न करूया आपण, काय येतंय का लॉजिक. तर आता पेपर जर तुम्ही व्यवस्थित बघितला तर दुसरं काय लॉजिक यात लागत नाही आहे. ठीक आहे. तर माझ्या अंदाजाने तर हा प्रश्न त्यांनी चुकीचा दिला आहे. तुम्ही लॉजिक बसवायचे म्हटलं तर कसे पण बसवू शकता आणि आन्सर काढू शकता क्यू आणि पीचं, पण ॲप्रोप्रिएट असंच असलं पाहिजे की ते इथे पण बसलं पाहिजे लॉजिक आणि सीमलेसली बसलं पाहिजे आणि इथे पण बसलं पाहिजे. सो माझ्या अंदाजाने हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो. ठीक आहे. सेकंड प्रश्न बघूया.
इथे काय दिलं त्यांनी, वेन आकृतीनुसार जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कोणता विषय निवडला पाहिजे. काय चार विषय दिलेत आणि चार विषयांची एक वेन वेन डायग्राम दिली. तर प्रत्येक सर्कलमध्ये त्यांनी काय काय आकडे दिले. तर आपल्याला काय करायचं आहे की कुठला सर्कल सगळ्यात मोठा फिगर आहे, कुठल्या सर्कलची बेरीज सर्वात जास्त आहे. तर आता हे लक्षात घ्या की सर्व सर्कलमध्ये एक कॉमन आहे, एक दोन तीन, इथं ह्या ह्या इतिहास आणि विज्ञानामध्ये दोन कॉमन आहेत. सेम तेरा तेरा हे भूगोल आणि गणितामध्ये कॉमन आहेत. सो तुमची टोटल करताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा की जास्त कुठे आहे. आता इथे ह्या गोष्टी ॲड झाल्यात, वीस सर्वत्र आहे तर वीसचा विचार करू नका. तर अठरा इथे दोन ठिकाणी आहे आणि हे तेरा दोन ठिकाणी आहे. तर ह्या ह्याच्यापेक्षा भूगोल आणि गणितापेक्षा इतिहास आणि विज्ञानाचं पारडं जड झालं. ठीक आहे. आता इथे आहेत पंधरा आणि सोळा आणि इथे आहेत चौदा आणि बारा. ठीक आहे. तर इथे आता इतिहास आणि इतिहास आणि विज्ञानामध्ये विज्ञानाचं पारडं जड झालंय. ठीक आहे. आणि समजून घ्या सर्वात मोठं एकोणीस आणि सोळा, याच्यामध्ये सर्वात मोठं काय एकोणीस. तर फायनली आपल्याला अल्टिमेटली मिळते की एकोणीस विज्ञानाचं सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी निवड केलेली आहे. सो आता इथे तुम्हाला डायरेक्ट ॲडिशनची गरज नाही, कारण की नंबर्स बऱ्यापैकी लांब लांब आहेत. सो तुम्हाला बघता क्षणी पण त्याचा आन्सर सुटतंय. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन. पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ते ओळखा. दोन बारा तीस छप्पन्न नव्वद. ते लिहून घ्या तुम्ही व्यवस्थित तुमच्या पेपरमध्ये, दोन बारा तीस छप्पन्न नव्वद. आता इथं काय फरक पडतोय, दहा, इथं काय अठरा, इथं काय सव्वीस, इथं काय तिचा फरक आहे छप्पन आणि नव्वदमध्ये चौतीसचा फरक आहे. तर सेकंड लेवलमध्ये पण फरक काढून बघूया. दहा आणि अठरा आठ, अठरा आणि सव्वीस आठ, सव्वीस आणि चौतीस आठ. सो चौतीसच्या पुढे एक आठ फरक असलेली संख्या कुठली आहे, आठ आणि चार बारा, बेचाळीस. आणि नव्वद अधिक बेचाळीस काय येणार आहे, एकशे बत्तीस, ऑप्शन नंबर चार. चौथा बघा, श्याम हा रामपेक्षा उंच आहे, श्याम हा रामपेक्षा उंच आहे, राम हा आमिरपेक्षा उंच आहे. ठीक आहे. सुधीर हा शिशिरपेक्षा उंच आहे, सुधीर हा शिशिरपेक्षा उंच आहे आणि शिशिर हा रामपेक्षा उंच आहे. ठीक आहे. तर सर्वात कमी उंच कोण विचारले त्यांनी, ह्या तिघांचा संबंध आपल्याला डायरेक्ट नाही मिळालेला, पण आपल्याला इथं तर कळते की आमिरचा संबंध सर्वात कमी येते, ऑप्शन नंबर तीन. तर आता हा प्रश्न बघा, हा प्रश्न काय म्हणतोय, दिलेल्या उदाहरणात तीन मांडण्यांचा अभ्यास करून प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते निवडा. त्यांनी काही नंबर्स दिलेत, त्यांचे संबंध दिलेत एकमेकांसोबतचे, तर ते सॉल्व्ह करून आपल्याला एक फायनल क्वेश्चन मार्क असलेली संख्या शोधायची आहे.
तर आता थोडासा याच्यावरती विचार करा प्रत्येक वेळेस आणि जास्तीत जास्त तीस ते चाळीस सेकंद द्या असं क्वेश्चन्सला, नाही आला तर पुढे सरका. आता काय येते इथे one ninety six, one sixty nine, two fifty six हे साधारण सर सगळे वर्गसंख्या आहेत त्या. तुमचं जर का वर्ग पाठ असले पाहिजेत त्यासाठी सर्वांचे. ठीक आहे. वन नाईंटी सिक्स कशाचा वर्ग आहे? चौदाचा. वन सिक्स्टी नाईन तेराचा, टू फिफ्टी सिक्स मगाशीच बघितलं सोळाचा, आणि क्वेश्चन मार्क आपल्याला इथं येईल. तर चौदाचा काय संबंध लागतो इथे? पाच आणि चार नऊ, नऊ आणि पाच चौदा, ॲडिशन होतीये. ठीक आहे. चार आणि तीन सात, पाच आणि एक सहा, सात आणि सहा तेरा, ॲडिशन होतीये. आता मग हे चेक करायची गरज आहे का? करा, जाऊ दे. पाच आणि तीन आठ, पाच आणि तीन आठ, आठ आणि आठ सोळा. ठीक आहे, होच आहे. मग आता काय करायचं इथं? सहा आणि सात तेरा, पाच आणि तीन आठ, तेरा आणि आठ एकवीस, एकवीसचा वर्ग काय आहे? चारशे एक्केचाळीस, ऑप्शन नंबर चार. आता हा प्रश्न काय म्हणतो, एक विशिष्ट रक्कम ए बी सीमध्ये अनुक्रमे two is to three is to four या प्रमाणात वितरित करायची होती, परंतु चुकीने seven is to two is to five या प्रमाणात वितरित केली गेली. याचा परिणाम म्हणून बीला तीस हजार रुपये कमी मिळाले. आता काय बीचं काढायचं आपल्याला, तर पहिल्या ह्याच्यात त्याला किती मिळणार होते? तिसरा भाग मिळणार होता. टोटल कितीचा? दोन अधिक तीन अधिक चार, नऊपैकी तिसरा भाग मिळणार होता. त्याला मिळाले किती? दुसरा भाग मिळाला कितीपैकी? Seven plus two nine plus five चौदापैकी. याचा फरक कितीचा होता? तीस हजाराचा. ठीक आहे. आता हे सॉल्व करून घेऊ आपण एक्ससाठी. याचं काय येणार उत्तर? वन बाय थ्री वजा one by seven is to x is equal to तीस हजार. सो याचं काय सॉल्व केलं तर लसावी काढला तर काय येते? Seven minus three four by twenty one x is equal to thirty thousand. X is equal to thirty thousand into twenty one divide by four किती येणार? साडेसात हजार. एकवीस शून्य शून्य एकवीस शून्य शून्य एकवीस पाचा पाच उदरसे दहा, एकवीस साता one forty seven plus ten one fifty seven, option number एक. हा प्रश्न काय म्हणतोय, समजा तुमच्या घड्याळात नऊ वाजले आहेत, जर तास काटा पश्चिमेकडे आहे तर मिनिट काटा कोणत्या दिशेला राहील? तर तास काटा पश्चिमेला आहे, नऊ वाजलेत म्हणजे असं असणार आहे. तास काटा पश्चिमेला आहे तर मिनिट काटा कुठं असणार आहे? नॉर्थला, ऑप्शन नंबर चार. पंकज, किरण, अनिल या तिघांना हजार रुपये two is to three is to four five या प्रमाणात वाटले. किरणच्या वाट्याला किती येणार? किरणच्या वाट्याला किती येणार आहेत? तिसरा भाग येणार आहे. टोटल कितीचा? Two plus three plus five. Same question आहे मागासारखा. दहापैकी तिसरा भाग येणार आहे त्याला, आणि टोटल किती आहे? हजारपैकी. तर मल्टिप्लिकेशन कसं येणार?
थ्री इंटू हंड्रेड तीनशे रुपये, ऑप्शन नंबर तीन. हा प्रश्न पण सोपा आहे. निरीक्षण करा, योग्य कृ-, आकृती निवडा. एक्स आणि वाय आकृती आहे, एक्स टॉपला आहे, वाय खाली आहे. सेम एक्स आणि वाय आकृती आहे, एक्स टॉपला येणार, वाय खाली येणार. ऑप्शन नंबर चार. जास्त वेळ घालवू नका अशा प्रश्नांना. हा काय प्रश्न आहे? एक पूर्णांक एक छेद दोन डिवायडेड बाय तीन पूर्णांक तीन छेद पाच. हे काय येणार याचं? कसं लिहायचं? Three by two divide by पाच त्रिक पंधरा प्लस तीन अठरा, अठरा बाय पाच. हे काय येतं? थ्री बाय टू इंटू पाच बाय अठरा, पाच त्रिक पंधरा डिवाइड बाय अठरा दोन्ही छत्तीस. ऑप्शन नंबर दोन. पटापट सॉल्व करा असे प्रश्न. समजा ए बी सी एखादे काम अनुक्रमे वीस, तीस, साठ दिवसात पूर्ण करते. ए नेहमी काम करतो आणि प्रत्येक तिसऱ्या दिवशी बी आणि सी त्याला मदत करतात. म्हणजे ए रोज काम करतोय आणि बी कधी येत आहेत? बी आणि सी फक्त तिसऱ्या दिवशी येत आहेत. सो ए बी आणि सीच्या तिप्पट काम करतोय. असं समजा की बी आणि सी एक्स काम करतायत, एक्स दिवशी काम करतायत. सो ए किती दिवस काम करणार आहे? Three x. आपल्याला काय काढायचं आहे? पूर्ण दिवस काढायचे आहेत, किती दिवस लागतील, म्हणजेच ए किती दिवस काम करतोय ते काढायचं आहे. आता इथं समजून घेऊया हे कसं करायचं. एचे कामाचे दिवस किती काढणार आपण? एक एका दिवशी किती करतो? एक छेद वीस गुणिले थ्री एक्स अधिक बी आणि सी किती करतायत? एक छेद तीस अधिक एक छेद साठ. किती दिवस काम करतायत ते? एक्स दिवस, दोन दिवसाआड येत आहेत आणि काम पूर्ण होऊन जात आहे. ठीक आहे, ह्याचा लसावी काढा आता. Three x by twenty plus यातलं किती येणार? तीन साठ, साठ येणार लसावी, तीन दोन सहा म्हणजे two by sixty plus one, तर थ्री बाय सिक्स्टी म्हणजेच one by twenty into x is equal to one. So हे काय? X by twenty plus three x by twenty, four x by twenty is equal to one. So x is equal to five येणार आहे. पण आपल्याला काय पाहिजे? थ्री एक्स पाहिजे. So three x is equal to पंधरा, ऑप्शन नंबर दोन. हा प्रश्न काय आहे? खालीलपैकी कोणती संख्या परिमेय संख्या आहे? एकदम थिअरॉटिकल बेस्ड क्वेश्चन आहे. परिमेय संख्या म्हणजे काय? ती संख्या आपण एक्स आणि वायच्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. तर लक्षात घ्या, हे रूट किंवा पाय ही काय परिमेय संख्या नाही, हे एकदम थेअरी आहे. पाय जरी आपण बावीस बाय सातच्या ह्याच्यात लिहू शकत असलो तर ही आपली ॲप्रॉक्सिमेटेड व्हॅल्यू आहे, ही एकदम ॲक्युरेट व्हॅल्यू नाही आहे. सो पाय ही परिमेय संख्या नाही. सो तुमचा ऑप्शन तर शंभर टक्के गेलेला आहे. हा पण ऑप्शन गेला आहे कारण की तुम्ही एक्स बाय ऑप्शनमध्ये लिहू शकत नाही. इथे थोडंसं तुम्ही जर का सिम्प्लिफाय करायचा प्रयत्न केला तरी पण तो येत नाही. पण हा जो पार्ट आहे इथं तुम्ही ट्राय करा. स्क्वेअर दिला आहे, स्क्वेअर दिल्यानंतर काय येतं? A plus B bracket square, A square plus two A B and B square. काय येणार आहे हे? रूट टूचा स्क्वेअर टू प्लस हे कॅन्सल प्लस टू प्लस ह्याचा वन बाय टू किती येणार आहे? Four plus one by two म्हणजे काय आलं? Nine by two. हे आलं एक्स आणि वायच्या फॉर्ममध्ये. ऑप्शन नंबर तीन ती परिमेय संख्या आहे. हा प्रश्न काय म्हणतोय? प्रकृती विद्यालय, संस्कृती विद्यालय दोन शाळा आहेत, त्यातील विविध परीक्षांना बसलेल्या संख्या खालील स्तंभात दिलेली आहे. प्रकृती विद्यालयाच्या इंग्रजी ऑलिम्पियाडमधील परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या. प्रकृतीच्या इंग्रजी ऑलिम्पियाडमधली संख्या किती आहे? वीस आहे. ह्या दोन्ही शाळांमधील विविध परीक्षांना बसलेल्या एकूण विद्यार्थ्यांच्या संख्येचे किती फरक पट आहे? प्रकृतीचे टोटल किती विद्यार्थी आहेत? वीस अधिक दहा तीस अधिक पंचवीस पंचावन्न अधिक दहा पासष्ट. संस्कृतीचे किती आहेत? दहा अधिक पंधरा पंचवीस अधिक तीस पंचावन्न अधिक पाच साठ. फरक कितीचा आहे? पाचचा आहे. हा पाच आणि वीसचा किती पटीचा फरक आहे? चार पट आहे. पाच वीस पाचच्या, म्हणून ऑप्शन नंबर चार. हा प्रश्न काय? एक स्तंभालेख दिलेला आहे, वेगवेगळ्या वर्षी घेतलेल्या प्रवेश परीक्षांची माहिती दिली त्याच्यामध्ये. सी ई ई दोन हजार ते सी ई दोन हजार सहापर्यंत प्रश्न किती टक्क्यांनी कमी झाले आहेत? बेस इयर काय आहे? दोन हजार. त्या वर्षी किती प्रश्न होते? पंचावन्न. कमी किती झालेत? चाळीसपर्यंत गेलेत, म्हणजे पंचावन्न वजा चाळीस पंधरा. आणि काय दिले त्यांनी? त्याचं टक्केवारी विचारले, किती टक्क्यांनी कमी झाले, म्हणून शंभरने मल्टिप्लाय करा. ह्याचं काय येतं? पाच त्रिक पंधरा, अकरा पाची पंचावन्न. सो तीनशे भागिले अकरा. डायरेक्ट डिव्हिजन करा आता. अकरा दुने बावीस, उरले आठ ऐंशी, अकरा साते सत्याहत्तर, सत्तावीस पॉईंट परत तीन, अकरा दोने बावीस, सत्तावीस पॉईंट समथिंग ऑप्शन येते, ऑप्शन नंबर दोन. हा प्रश्न काय? एका संख्येला पाचने भागले असता बाकी तीन उरते, तर त्याच संख्येच्या वर्गाला पाचने भागले असता बाकी काय असेल? ती संख्या एक्स पकडा. एक्सच्यापेक्षा काय पकडा? सर्वात छोटी संख्या पकडा, आठ असेल तर आठला पाचने भागलं तर रिमाइंडर किती येतं? तीन येते, बरोबर. त्याचा वर्ग आहे आठचा चौसष्ट, त्याला पाचने भागलं तर किती येणार? बारा पंचवीस साठ, रिमाइंडर येणार चारचा, ऑप्शन नंबर चार. हा प्रश्न बघा, एका शेतकऱ्याने वीस हजार रुपये कर्जाऊ घेतले, त्याने ती रक्कम त्यावरील दोन हजार आठशे रुपये व्याज बारा हप्त्यात परत केले. टोटल सम किती आहे? वीस हजार अधिक दोन हजार आठशे म्हणजे किती येणार? बावीस आठशे. हप्ते किती आहेत? बारा. आणि ते काय म्हणतात, प्रत्येक हप्त्याची रक्कम अगोदरच्या हप्त्यापेक्षा शंभरने कमी झाली आहे. पहिल्या हप्त्याची रक्कम किती? पहिला हप्ता पकडा एक्स, दुसरा हप्ता किती येणार? शंभरने कमी झाल्यावर एक्स मायनस शंभर. तिसरा हप्ता किती येणार? एक्स मायनस दोनशे. असे किती हप्ते टोटल? बारा. सो पहिला हप्ता, दुसरा हप्ता असे करत बारा हप्त्यापर्यंत गेले एक्स मायनस अकराशे, बरोबर. टोटल हप्त्याची बेरीज किती होणार आहे? बावीस हजार आठशे. ठीक आहे. आता हे टोटल करा, किती हप्ते टोटल? बारा एक्स आणि शंभर टक्क्यातमधनं कॉमन काढले तर आतमध्ये काय राहतं? One plus two plus three total अकरापर्यंत is equal to बावीस हजार आठशे. आता ही काय एन नंबर ऑफ नॅचरल नंबरची संख्या आहे, टोटल आहे, तो काय येणार? ट्वेल्व एक्स वजा वजा शंभर, आतमध्ये किती आहे? N into n plus one by two, N किती? अकरा गुणिले एन प्लस वन बारा बाय टू, किती आहे? बेसक बारा सहासष्ट, हे किती आलं? बारा एक्स मायनस सहासष्ट गुणिले शंभर सहा हजार सहाशे is equal to बावीस आठशे. म्हणजे किती येणार? बारा एक्स is equal to हे तिकडे गेले बावीस हजार आठशेच्या साईडला, म्हणजे किती येणार? एकोणतीस चारशे. एक्स डिवाइड करा, बारा दोन चोवीस, चोपन्न, बारा चोक अठ्ठेचाळीस आणि बारा पंचे साठ. आपल्याला आले एक्स म्हणजे पहिला हप्ता आहे चोवीसशे पन्नासचा, ऑप्शन नंबर एक. हा प्रश्न काय, सोबतच्या पाय आकृतीमध्ये कुशल कामगारांचे वर्गीकरण दर्शवले आहेत. उत्पादन क्षेत्रात चारशे पन्नास, उत्पादन क्षेत्रात चारशे पन्नास म्हणजे नव्वद degree is equal to four fifty. तर बांधकाम क्षेत्रात किती कुशल काम, बांधकाममध्ये किती असतील? डायरेक्ट क्रॉस मल्टिप्लिकेशन आहे, कसं करायचं? नव्वद बहात्तर is equal to चारशे पन्नास डिवाइड बाय एक्स, एक्सची व्हॅल्यू काढायची आपल्याला. नव्वद डायरेक्ट पाचने भाग जाईल, नऊ पाच पंचेचाळीस, X is equal to five into seventy two किती आहे? पाच तीनशे साठ येते आन्सर याचं. एक्स is equal to तीनशे साठ, ऑप्शन नंबर एक. हा प्रश्न काय वेन डायग्रॅमचाच आहे. आयत म्हणजे डॉक्टर आहे, त्रिकोण म्हणजे गायक आहे सिंगर, वर्तुळ म्हणजे कलाकार आहेत आर्टिस्ट, चौकोन म्हणजे खेळाडू. कोण गायक किंवा खेळाडू नाही? गायक नाही, खेळाडू नाही. ठीक आहे, हे ट्रायंगल नको आहे आणि खेळाडू नको आहे, परंतु कलाकार आणि डॉक्टर आहे. कलाकार आणि डॉक्टर कोण आहे माहीत आहे? बारा, ऑप्शन नंबर चार.
हा काय, धातूच्या तीन भरीव घनांना वितळून एक मोठा भरीव घन तयार करण्यात आला. तीन क्यूब आहेत, ते तीन भरीव घन मोठा घन तयार करायचा म्हणजे तिघांचा व्हॉल्यूम प्लस केला की मोठ्याचा व्हॉल्यूम येतो. V one plus V two plus V three is equal to मोठा व्हॉल्यूम. तर व्ही वन किती आहे त्यांचा, साईड असणार आहे त्याची A cube plus B cube, A cube three cube plus four cube plus five cube is equal to V. हे काय आहे, सत्तावीस, चार चौक सोळा चौक चौसष्ट आणि पाचचा cube one twenty five is equal to V. ह्याची ॲडिशन किती येते, एकशे बावन्न प्लस चौसष्ट दोनशे सोळा is equal to V. हे काय आहे, सहाचा क्यूब आहे हा, so six cube is equal to V, so A is equal to six, म्हणजे मोठ्या घनाची बाजू येणार आहे सहा सेंटीमीटर. आता त्यांनी काय विचारले, तीन घनांचे एकत्रित पृष्ठभागाचे क्षेत्रफळ व मोठ्या घनाच्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ यांचं गुणोत्तर विचारले. तर तिघांचं क्षेत्रफळ काय आहे पृष्ठभागाचं, six into A square, A म्हणजे बाजू. तर मग काय करायचं इथे, इथे सिक्स तिघांचं ॲडिशन करायचे, six into three square plus six into four square plus five into six into five square, ह्याचं गुणोत्तर सिक्स इंटू सिक्स स्क्वेअर, मागाशीच आपण काढला ए. इथे सहा कॉमन घ्या, इथे आतमध्ये काय राहिलं, तीन त्रिक नऊ अधिक चार चौक सोळा अधिक पाच पाच पंचवीस is to six is to thirty six. तर सहा सहा गेले, आतमध्ये गेले नऊ सोळा पंचवीस अधिक पंचवीस पन्नास is to thirty six. हा एका ऑप्शनमध्ये नाही आहे, मग डिव्हिजन करायची, पंचवीस is to अठरा, दोन्ही भाग केल्यावरती दोन्ही साईडला, ऑप्शन नंबर तीन. एक ट्रेन पूर्ण प्रवासी घेऊन निघते, पहिल्या स्थानकावरती एक तृतीयांश प्रवासी उतरवते. पूर्ण प्रवासी घेऊन निघते, पहिल्या स्थानकावरती एक तृतीयांश उतरवते, म्हणजे दोन तृतीयांश आतमध्ये असतील तिच्यात, ठीक आहे, आणि दोनशे ऐंशी अधिक घेते, दोनशे ऐंशी एक्स्ट्रा घेतले. दुसऱ्या स्थानकावरती एकूणपैकी अर्धे प्रवासी उतरवते, म्हणजे आतमध्ये किती राहिले, अर्धे राहिले, आणि बारा अधिक घेते. तिसऱ्या स्थानकावर पोहोचल्यावर दोनशे अठ्ठेचाळीस प्रवासी त्यात असल्याचे कळते, टू फॉर्टी एट होते त्याच्यामध्ये बाहेर आल्यानंतर. तर सुरुवातीची प्रवासी संख्या सांगा. एक्झॅक्ट सेम प्रश्न एम पी एस सीने आधी विचारलेला आहे, नंबर्स थोडेसे वेगळे आहेत पण प्रश्न एकदम सेम आहे. आता फक्त सॉल्व करायचं आपल्याला. काय simplification, two x by three plus two eighty into one by two, बारा तिकडे गेले, टू फॉर्टी एट मायनस बारा टू थर्टी सिक्स, याला इंटू टू करा, हा इकडे घ्या, काय येतं चारशे बहात्तर, बरोबर. So two x by three is equal to four seventy two minus two eighty, किती आलं? दोन शून्य शून्य दोन, सतरा दोन आठ गेले, उरले नऊ, हातचा आला एक, वन नाईंटी टू. आता x is equal to one ninety two, x is equal to one ninety two into three by two. So बे नवे अठरा, बे सक बारा, शहाण्णव गुणिले तीन, तीन सक अठरा, चाला एक, तीन नवे सत्तावीस आणि एक अठ्ठावीस. So x is equal to two eight eight. सुरुवातीला किती होते? दोनशे अठ्ठ्याऐंशी, ऑप्शन नंबर दोन. आता हा प्रश्न काय, कोणत्या संख्येला आठ नऊ दहा अकरा या प्रत्येक संख्येने पूर्ण भाग जातो? काय संख्या दिल्यात? आठ नऊ दहा अकरा. त्या सर्व संख्यांची तुम्हाला कसोटी माहिती असणं पूर्ण आवश्यक आहे. एक एक संख्येला आपण कसोटी लावून बघूया. आता दहाचा इथं प्रश्नच नको घ्यायला, प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे तर दहाचा विचारच नका करू. आठची काय कसोटी आहे? शेवटच्या तीन स्थानकांना आठने भाग जात असेल तर त्या संख्येला आठने भाग जातो. एकशे साठला आठने भाग जातो का? जातोय. वीसने जातो. इथे नऊशे साठला जातोय का? जातोय. आठ एक आठ, आठ दोन सोळा. सातशेला जातो का? नाही. आणि पाचशे वीसला जातोय का? जातोय. आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ म्हणजे चाळीस. ठीक आहे. सो तुमची हा एक क्वेश्चन तुमचा हा एक ऑप्शन एलिमिनेट झाला. तर नऊचं नऊचं करा. नऊची काय कसोटी आहे? संख्येच्या बेरजेला जर का नऊने भाग गेला तर त्या संख्येला नऊने भाग जातो. इथे काय सहा आणि पाच अकरा, एक बारा आणि एक सहा जातोय अठरा. इथे काय तीन आणि सहा नऊ, नऊ नऊ अठरा आणि सहा चोवीस नाही जाते. हा पण ऑप्शन एलिमिनेट झाला. हा चेक करा, चार आणि सात अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा आणि दोन अठरा जातोय. ठीक आहे. तर शेवटचं काय, अकराची कसोटी काय? तर समस्थानी असलेल्या संख्यांची बेरीज आणि विषमस्थानी असलेल्या संख्यांची बेरीज यातील फरक शून्य किंवा अकरा असेल तर त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. तर इथं चेक करा की सहा शून्य अधिक एक एक अधिक एक पाच सहा आणि सहा आणि सहा बारा, बारा मायनस सहा सहा आहे, मग इथे नाही जाते. तो आपला तुमचा ऑप्शन हा गेलेला आहे. फक्त एकच ऑप्शन राहते, पण एकदा क्रॉस व्हेरीफाय करू शकता तुम्ही की शून्य अधिक पाच पाच, पाच आणि चार नऊ आणि नऊ आली सात आणि दोन नऊ, नऊ मायनस नऊ शून्य जातोय. ठीक आहे, ऑप्शन नंबर चार. या सगळ्या चारही संख्यांनी त्याला निश्चित भाग जातो. आता काय हा प्रश्न, एमची किंमत दोन असल्यास त्यांनी काय दिलं equation minus four m raise to minus four upon divided by eight एमचं bracket minus three. आता तुम्हाला ह्यासाठी सर्ड्स आणि इंडायसेस माहिती पाहिजे. हे काय आहे? It's nothing but one upon minus four m raise to four आणि one upon eight m bracket cube. हे कसं लिहायचं? Eight m bracket cube upon minus four m raise to four.
आता हे चार आहे म्हणलं ते जाणारच आहे, ठीक आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. आता ब्रॅकेट सोडवा, eight cube m cube upon four raise to four m raise to four. आता हे तीन आणि हे चार, इथं राहिला एम. हे काय एट रेस टू थ्री म्हणजे काय राहिला दोनच्या ह्याच्यातल्या टू क्यूब आहे, two cube two cube raise to three upon दोनचा square raise to four m. हे काय होते शेवटी two raise to nine upon two raise to eight m. So हे गेलं टू बाय एम, पण एम काय आहे दोन, सो दोन बाय दोन ऑप्शन नंबर एक. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण पेपर सोडवला आहे. म्हणजे बावीस प्रश्न होते, त्या बावीसपैकी एक प्रश्न माझ्या मते कॅन्सल होईल, सर्वात पहिलावाला. तुम्हाला त्याचं काय लॉजिक सापडतंय का ते तुम्ही नक्की सांगा, कमेंट करा तुमचं काय लॉजिक आहे त्याच्यामागे आणि तुम्हाला तो सोडवता आला का प्रश्न. ठीक आहे, मला तरी या घडीला तो प्रश्न सुटलेला नाही आहे. एम पी एस सी त्याचा आन्सर बी किंवा सी देऊ शकतं पहिल्या की पहिल्या कीमध्ये, पण नंतर तो माझ्या अंदाजाने कॅन्सल होईल, कारण की त्याचं एकदम लॉजिकल काय आन्सर निघत नाही आहे, ओढून ताणून आन्सर निघू शकतं. पण ठीक आहे, असे प्रश्न आपल्याला माहिती पाहिजेत की ते प्रश्न कोणते स्किप करायचे आहेत आणि त्यामुळे आपल्याला इथे वेळ वाचणार आहे. ठीक आहे, आता बाकी पे बऱ्यापैकी प्रश्न आपल्याला सोडवून झालेत. साध्या प्रश्नाला पंचवीस मिनिटाचा वेळ लागलेला आहे आणि साधारण तुम्ही लक्षात घ्या की आता आपण इथे बसलेलो आहोत, पेपर झालेला आहे, पेपरच्या क्लासरूममध्ये आपण नाही आहोत. ठीक आहे, परीक्षागृहामध्ये आपल्याला वेळ नक्कीच अवघड होणार आहे सगळं पंचवीस मिनिटात सोडवायला, पण आपल्याला कोणते प्रश्न सोडवायचेत आणि कोणते सोडून द्यायचेत हे तुम्हाला जर का पक्का असेल तर तुम्ही नक्कीच अठरा प्लसचा स्कोअर तुमचा असला पाहिजे. ठीक आहे, लोकांचे बावीस पण झालेले आहेत, एखादी चूक वगैरे होऊन लोकांचे वीसपर्यंत पण आलेले आहेत. ठीक आहे, माझ्या पर्सनली वीस हा एक आयडियल स्कोअर असला पाहिजे. एखादा क्वेश्चन तुमचा स्किप झाला, हा वाला स्किप झाला, एखादा चुकला तुमचा सिली मिस्टेकमध्ये तर ठीक आहे, होऊ शकतं तसं. तर माझ्यामध्ये वीस किंवा एकवीस म्हणजे आउट ऑफ ह्याच्यामध्ये टार्गेट करू शकलो असतो आपण. साधारण वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ इथे लागतोच आहे आपल्याला. प्रश्नच बावीस आहेत आणि सर्व प्रश्न एक मिनिटाच्या आत सोडवणं काही शक्य नाही आहे. काय काय प्रश्न आपले बघितले आपण, एक एक पटापटा पटापटा सोडवले, जसं की तो दिशाज्ञानचा वगैरे प्रश्न होते. ठीक आहे, तसे प्रश्न जे असतील त्या प्रश्नांना अजिबात वेळ घ्यायचा नाही आहे, पटकन सोडवायचे, फक्त सिली मिस्टेक अवॉइड करायच्यात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ग्रुप सी मेन्सचा पेपर सोडवला आहे. कोणत्या प्रश्नामध्ये तुम्हाला डाऊट असेल, एखादा तुम्हाला अजिबातच कळली नसेल ट्रिक किंवा तुम्हाला काहीतरी वेगळा आन्सर येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.